कथाविश्व चॅनलवर आज आपण ऐकणार आहोत Dipti Ajmire लिखित एक सुंदर प्रेमकथा तो, ती आणि पाऊस ऑडिओ स्वरूपात. तो अगदी साधासा, ती तशी एकाकी, स्वतःभोवती सीमित असलेली, मात्र पाऊस हा तिचा जीवाभावाचा मित्र. अशा या दोघांची ही कहाणी. चला तर ऐकूया मग एक प्रेमकथा, तो, ती आणि पाऊस. ऑफिसमधून घरी जाऊन आता काय करू या विचारात असतानाच आभाळाची नजर त्याच्यावर पडली आणि घामाने भिजलेला तो आभाळाच्या मायेत ओला चिंब होऊ लागला. तसा आयुष्यात असा एकाकीपणा पहिल्यांदाच अनुभवत होता. काहीशा कारणाने आजूबाजूच्या लोकांवरचा विश्वास उडाला आणि तो एकटा पडला. विचाराविचारातच तो तळ्याच्या एका बाजूला बसला आणि डोळे मिटणार तोच त्याची नजर दूर बसलेल्या तिच्याकडे गेली. ती चिंब चिंब भिजलेली खडकावर एकटीच बसलेली होती. दूरवर भिरवर भिरभिरणारी नजर जणू कोणाला तरी शोधत असावी असं त्याला उगाच वाटून गेलं. शून्यात दडलेली ती त्याला मात्र भावून गेली. जणू हीच ती जिला मी शोधतोय असं त्याला वाटलं. आपसूक तो तिच्या दिशेने निघाला. पुढे पुढे चालू लागला. ती आता त्याला स्पष्ट दिसत होती. तशी ती अतिशय भावनिक झालेली जाणवली. ती दिसेल असा तो बसला. अप्सरा नसली तरी सुंदर होती ती. नाजूक, सावळीशी, गुलाबी ओठ, साधंसंच नाक, मध्यम बांधा पण रुबाबदार आणि कमनीय सुद्धा. निळसर फिटिंगचा ड्रेस, त्यावर गुलाबी ओढणी अंग झाकेल अशी घेतलेली. पाऊस तिला चिंब करत होता आणि ती शांत स्वतःला पावसात चिंब होण्यास झोकून दिलेली. तिच्याकडे तो सहज ओढला जाऊ लागला. नजर तिच्याकडेच जात होती आणि त्याचे विचार सोडून तो आता तिच्या विचारात गुंतला. पावसाचा मनसोक्त आनंद घेत असतानाच तिची सुद्धा त्याच्यावर नजर गेली. तो तिच्याकडे, ती त्याच्याकडे, तो तिच्याकडे, ती त्याच्याकडे, असं दोन तीन वेळा त्यांची नजरानजर झाली. आता मात्र ती तावातावाने उठून त्याच्याकडे गेली. चांगला पोटभर शिव्या हासडून झाल्यावर ती परत जायला निघाली आणि पाय घसरला. हो हो, तिचा तिचा पाय घसरला. जसा पाय घसरला तसं तिला त्याने आपला कवेत धरला. तिच्या चेहऱ्यावर मात्र गोंधळ आता स्पष्ट दिसत होता. ती थोडी सावरली, थोडी घाबरली सुद्धा, थोडी लाजली, तेही इतकं गोड की काय सांगावं. तो तर आता पुरता घायाळ झाला. ती thanks म्हणून जाऊ लागली, पण जाता जाता आपलं हृदय घेऊन जाते आहे असं त्याला वाटू लागलं.
तो तिच्या वळलेल्या कटिबद्ध आकृतीकडे एकटक बघू लागला. एव्हाना पाऊसही कमी झाला होता. मात्र तिच्या केसातून झिरपलेलं पाणी अजूनही त्याच्या तळहातात होते. तोही घरी पोहोचला, पण शरीरानेच. तिच्या केसांचा सुगंध अजूनही तळहाताला येत होता. त्यामुळे हात धुवायची अजिबात इच्छा होत नव्हती. सहज बाहेर लक्ष गेलं खिडकीतून त्याचं, तर दूर समोरच्या खिडकीत ती केस झटकताना दिसली. त्याने आपल्या खिडकीजवळ जाऊन बघितले, पण तिथे ती नव्हती. थोडासा नाराज येतच, पण हसत हसत तो वळला मागे. तर आरशात ती त्याला बघून हसत होती. तो पुन्हा दचकला. त्याने पुन्हा मागे वळून बघितले तर ती तिथे नव्हती. भासच ते सारे. आता ती त्याला रात्र रात्र जागवू लागली. कधी इथे कधी तिथे, येता जाता रस्त्यात दिसू लागली. जवळ जाताच मात्र ती गायब होऊ लागली. अनेक वेळा तो त्या जागी गेला जिथे ती बसली होती खडकावर. त्या तळ्याकाठी तो अनेक वेळा जाऊन गेला. अचानक एक दिवस परत तसाच पाऊस. पुन्हा त्याच्यातली आस जागी झाली. तो तळ्याकडे ओढीने जाऊ लागला. आज ती पुन्हा तिथेच त्या खडकावर तशीच शून्यात नजर लावून बसलेली. आनंदी वाटत होती. जेव्हा पावसामुळे बाकी लोक आसरा शोधायचे, ती मात्र कोसळणाऱ्या सरींना आपल्या अंगावर झेलायची आणि मनसोक्त भिजायची. पाऊस कमी झाला की निघून जायची. तो मात्र दुरूनच तिच्याकडे तिच्या आनंदी गंभीर, कधी खट्याळ चेहऱ्याकडे बघत राहायचा. त्याला आधी हा पाऊस इतका कळलाच नव्हता जेवढा तो तिला भिजताना बघून कळायला लागला. हळूहळू मग तिलाही कळू लागले की प्रत्येक पावसात तो तिला भिजताना बघतो आणि तिच्यासोबत तोही रमतो मग या चिंब पावसात. कधी कधी भडकायची त्याच्यावर, पण तो निशब्द शांत. मग ती चिडून निघून जायची. हळूहळू तिला सुद्धा सवय झाली. तो बघतोय हे बघून ती मोहरून जायची. तो आला की ती गिरकी घ्यायची, खट्याळ लाजायची आणि पावसासोबत बोलायची. ती अवखळ, ती अल्लड. पाऊस म्हणजे तिचा जीव, पाऊस म्हणजे तिचा आनंद. ती आणि तो, हो ती आणि तो आता सोबत भिजू लागले. तिला पहिल्या पाहिल्यापासून तो पावसाला समजून घेऊ लागला. पहिल्या पावसातील पहिली भेट रोज नव्याने अनुभवू लागला. तिच्या ओठातून पडणाऱ्या प्रत्येक शब्दांना मग तो त्याच्या स्वप्नांवर झुलवू लागला. ते दोघे आता एकत्र त्या खडकावर बसून पावसाची वाट बघायचे. कधी हा पाऊस त्यांना हुलकावणी द्यायचा, तर कधी हा खट्याळ पाऊस कधीही गाठून त्याच्याच तालावर नाचवायचा. ती सुद्धा सारे बंधनं झिडकारून पावसाच्या तालावर बेभान व्हायची आणि तो तिला बघत राहायचा.
हे दोघे बाईकवर लाँग ड्राईव्हला पावसात चिंब होत जायचे आणि ती मागे त्याला घट्ट चिपकायची. तिचा स्पर्श त्याला मोहित करून जायचा. तो अजून स्पीड वाढवून पावसाशी शर्यत लावायचा की तिला सगळ्यात जास्त वेळ कोण देणार. कधी तो जिंकायचा तर कधी पाऊस, पण ती मात्र दोघांसोबतही तेवढीच खुश. असंच एका पावसात प्रपोज करण्याचे त्याने ठरवले. तो पाऊसच होता ना त्यांच्या प्रेमाच्या साक्षीला. तो तिला भेटला, त्यांच्या गप्पा रंगल्या होत्या, पण वाट होती ती पावसाची. पाऊस मात्र काही केलं येईना. बाईकवरून लाँग ड्राईव्हला निघाले, पण आज पाऊस त्यांची परीक्षाच बघत होता जणू. यायचं नावच घेत नव्हता की येण्याचं कुठलं लक्षणही दाखवत नव्हता. कितीतरी वेळा असंच झालं. कधी तो यायचा तर पाऊस नसायचा आणि पाऊस असला तर तो तिला बघण्यात हरपून जायचा. आज बरेच दिवस झाले, ना पाऊस भेटला ना ती पुन्हा तशी अवखळ अल्लड. जणू पावसातली ती दूर कुठेतरी हरवून गेलेली. तिला किती किती आठवणी तो सांगायचा त्या पावसाच्या, पण ती चातकासारखी पाऊस वेडी. दोघांच्याही भेटी वाढल्या, प्रेमाची ओळखही झाली. दोघेही रमू लागले आपल्या विश्वात. सारा जगाचे भान हरपून आपले नवे स्वप्न रंगू लागले. मात्र त्या दोघांनाही वाट होती ती त्या पावसाची. आज जरा तिला उशीरच झाला होता यायला. तो वाट बघून अगदी थकला होता. तरीही थोड्या वेळात येईल म्हणून पुन्हा एकदा सज्ज झाला आणि तिची वाट बघू लागला. त्याची तंद्री लागली. जुने दिवस, पहिली भेट नजरेसमोर येऊ लागली. ती कशी त्याला आवडू लागली आणि तिच्यासोबत तो पाऊसही आवडू लागला. त्याला सगळं आठवू लागलं. तोच एक मंदशी गार झुडूप कुठूनशी आली. तो त्या दिशेने वळला तर बघतो तर काय, ती येताना दिसली. फेंट अबोली साडी, फ्लोईंग पल्लू, एकच मोत्याची लांब सर तिच्या गळ्यात अगदी शोभून दिसत होती. लांब मोकळे भुरे केस तिला छळत होते जणू. तिचे गुलाबी ओठ अजूनच मोहक वाटत होते. तिच्या पाणीदार डोळ्यात जणू एक चमक होती. लयबद्ध तिची चाल जणू त्याला वेडावून गेली आणि निसर्गात जणू एक सोहळा चालू झाला. गारगार वारा तिच्याभोवती पिंगा घालू लागला. ती रम्य सायंकाळ थोडी गुलाबी थोडी सावळी झालेली, त्यामुळे तिचं सौंदर्य अजूनच खुलून आलं. ती अशी अगदी अशी त्याच्यासमोर येऊन थांबली. दोघांचीही धडधड वाढली. एकमेकांना भेटण्यास आतुर झालेले ते एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले आणि तोच <laughs> तोच तो वेडावणारा पाऊस रिमझिम बरसू लागला त्या दोघांवर. जणू तो आपला आशीर्वादच देतोय त्या दोघांना. ती दोन्ही हात पसरून पावसाच्या थेंबांना आपल्या चेहऱ्यावर खेळवू लागली. मध्येच गिरकी घेत त्याच्याभोवती फिरू लागली.
तिला असं ओलं चिंब बघून तोही बेभान झाला. आपल्या मिठीत घेऊन तिला तिचे ओले केस आपल्या बोटांनी हळूच बाजूला करू लागला. ती लाजेने गुलाबी झालेली अजूनच खुलून दिसत होती. तिच्या हृदयाची धडधड आता स्पष्ट जाणवू लागली. एकमेकांच्या डोळ्यात ते दोघे हरवणार तोच तिने गोड लाजत आपली नजर चोरून घेतली. तिच्या हनुवटीवरील थेंबांना त्याला आता अडथळा वाटू लागला. तिला आपल्या मिठीत घट्ट धरत म्हणाला, हाच तो पाऊस ज्याने तुला आणि मला भेटवले. मला तू अशी भिजलेली खूप आवडतेस. आता या पावसात भिजताना माझ्यासोबत सुद्धा भिजशील का? ती लाजत नजर खाली ठेवून एक सुंदर अवखळ हसू उमटवत त्याला थोडं दूर लोटत म्हणाली, नक्कीच, पण माझा तो, मी आणि तो आम्हा दोघांनाही तुला स्वीकारावं लागेल. हे मान्य असेल तरच. तो? तो कोण? अरे हा पाऊस, अरे हा पाऊस, अरे. आणि मग दोघंही हसत हसत एकमेकांच्या मिठीत हरवले. चल, तुझ्यात मी आणि माझ्यात तू आता सामावून जाऊया, असं म्हणत पावसात आणि प्रेमात ते दोघे भिजत राहिले. आणि ती सायंकाळ अजूनच गुलाबी हो बरसत राहिली. तर अशी ही रम्य प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका हं. धन्यवाद.